2 दिवस आधी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांची सभा चिखलीमध्ये झाली होती आणि त्या मंचावरूनच आम्ही बॉम्बे मार्केटच्या संदर्भामध्ये संपूर्णतः स्पष्टीकरण दिलेलं आहे. तरी असं कळतंय की विरोधक हे बॉम्बे मार्केट असेल किंवा आठवडी बाजार असेल, या संदर्भामध्ये अफवा पसरवत आहेत. मला चिखलीकरांना आणि बॉम्बे मार्केट आठवडी बाजारमधील व्यापाऱ्यांना हेच सांगायचं आहे की आम्ही पहिलं प्राधान्य आपल्या व्यवसायाला देणार आहोत. आपलं काय म्हणणं आहे, आपली इच्छा असेल की बॉम्बे मार्केटची रिडेव्हलपमेंट झाली पाहिजे तर रिडेव्हलपमेंट होईल. आपली इच्छा असेल बॉम्बे मार्केटची रिडेव्हलपमेंट झाली नाही पाहिजे, तिथे कुठलीही रिडेव्हलपमेंट आपण करणार नाही आहे. परंतु एक मागणी प्रामुख्याने येत आहे की रिडेव्हलपमेंट जरी झाली नाही तरी स्वच्छतागृह मात्र आम्हाला त्या ठिकाणी आपण करून द्या. आठवडी बाजारामध्ये सुद्धा ज्या आमच्या भाजीपाला विकणाऱ्या महिला आहेत, त्या ठिकाणी छोटे मोठे व्यापारी आहेत, त्यांची सुद्धा त्या ठिकाणी कुठेही स्वच्छतागृहाची व्यवस्था नाही आहे. तर या दोन्ही ठिकाणी आम्ही स्वच्छतागृह मात्र करून देणार आहोत. माझी व्यापाऱ्यांना विनंती आहे की आपण काँग्रेसच्या कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. अफवांचं त्या ठिकाणी बाजार त्यांनी उठवलेला आहे. कुठेतरी जेव्हा समोरचा व्यक्ती कन्व्हेन्स होत नाही, त्यावेळेला त्याला कन्फ्यूज करण्यात येतं आणि ही स्ट्रॅटेजी काँग्रेसचे लोक वापरत आहेत. माझी विनंती आहे की बॉम्बे मार्केट असेल, आठवडी बाजार असेल, या ठिकाणी आम्ही काहीही करणार नाहीये. आपण जसं म्हणाल त्या पद्धतीने तिथे काम होईल.